नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. मित्रांनो, DMER अंतर्गत सरळ सेवा भरती इथे लागलेली आहे. त्याचा आपण ऑनलाईन फॉर्म फिलअप कसा करायचा आहे, फॉर्म फिलअप करताना कोणती कोणती काळजी घ्यायची आहे याची माहिती घेणार आहोत. तसंच ऑनलाईन फॉर्म फिलअप करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला इथे med-edu.in या वेबसाईटला यायचं आहे. इथे तुम्ही नवीन संदेश बघा, इथे लाईन चालू आहे. तुम्हाला लिंक भेटेल ऑनलाईन फॉर्म फिलअप करायची. हे बघा, अर्जासाठी इथे क्लिक करा आणि अर्ज भरण्यापूर्वी मित्रांनो इथे ही जाहिरात आहे ती पहिल्यांदा तुम्ही वाचून घ्या आणि त्यानंतरच अर्ज भरा. इथे मी अर्ज भरत आहे. ओके केलं की हे बघा, अशा प्रकारची आपली ही नवीन वेबसाईट ओपन होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे पाहू शकता, सर्वप्रथम तुम्हाला इथे रजिस्टर करून घ्यायचं आहे. इथे क्लिक here करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता तुमचं नाव इथे टाकायचं आहे, जे की तुमचं मॅट्रिक्युलेशन 10वीच्या सर्टिफिकेटनुसार तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. First name, middle name, last name. त्यानंतर तुमचे नाव कधी बदललेले आहे का, म्हणजे तुम्ही महिला असेल तर मॅरिड, तर तुम्ही इथे येस करू शकता, नाव बदललेलं असतं. किंवा काही जणांचं नाव बदललेलं असेल तर इथे येस करायचं, नसेल तर इथे नो करायचं. त्यानंतर इथे वडिलांचं नाव, आईचं नाव, इथे तुम्ही येस केलं की तुम्हाला इथे नवीन जे चेंज झालेलं नाव आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मी इथे नोच ठेवतो. त्यानंतर इथे तुमची जन्मतारीख टाकायची आहे, मेल फिमेल जेंडर टाकायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर 2 वेळा टाकायचा आहे सेम. त्यानंतर ईमेल ID इथे टाकायचा आहे 2 वेळा. त्यानंतर इथे 10वीचा रोल नंबर तुमचा असेल, तो महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल तर तुमचा B0 किंवा W काहीतरी असेल तर तुमचा रोल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा 10वीचा पासिंग इयर टाकायचा आहे. इथे एक्झाम सेंटर टाकायचे आहेत. एक्झाम सेंटर इथे पाहू शकता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई सिटी, मुंबई सबर्बन, त्याच्यानंतर नागपूर, नांदेड, नाशिक, पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे 3 पसंतीक्रम द्यायचे आहेत आणि जनरेट OTP करायचं आहे. जनरेट OTP केला की तुम्हाला सर्व माहिती एकदा वाचून घ्यायची आणि सबमिट करायचं. मी फटाफट इथे रजिस्ट्रेशन करून घेतो, लगेच आपण मग नेक्स्ट स्टेप पाहूया. इथे मित्रांनो मी व्हॅलिडेट OTP successfully केलेला आहे. इथे I agree करायचं आहे इथे डिक्लेरेशनला. इथे कॅप्चा कोड टाकायचा 6697 आणि इथे तुम्ही पाहू शकता तुमचं नाव बरोबर आहे का, इथे टिक करायचं आहे. आई वडिलांचं नाव, ही माहिती टिक करायची. सर्व माहिती बरोबर असेल तर इथे सबमिट बटनवर मित्रांनो इथे क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. इथे बघा, रजिस्ट्रेशन नंबर आपल्या आलेला आहे. इथे तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या मेलला किंवा मेसेजला तुम्हाला पासवर्ड पण सेंड होईल. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तो तुम्ही एकदा नोट करून ठेवा, जो आपल्याला पुन्हा पुन्हा लॉग इन करायला लागेल. त्यानंतर मित्रांनो, इथे पाहू शकता, इथे ॲप्लिकंट डिटेल जी आपण आता भरलेली आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे बघा, अप्लाय पोस्टवर क्लिक करायचं आहे आणि इथे क्रिएट करायचं आहे. क्रिएटवर क्लिक केलं मी. त्यानंतर इथे पर्सनल डिटेल आलेलं आहे. ते before applying I confirm the read, म्हणजे अर्ज करण्यापूर्वी जाहिरात वाचलेली आहे, इथे टिक करायचं आहे. ते पोस्ट तुमची कोणती तुम्हाला टाकायची आहे ते एकदा हे करा. त्यानंतर मित्रांनो, काही माहिती अशी ऑटोमॅटिक फिलअप येईल जे की आपण रजिस्ट्रेशनमध्ये टाकलेले आहे. त्यानंतर तुमचं इथे मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, मॅरिड अनमॅरिड का असेल ते. इथे तुमचं मॅरिड असेल तर जन्माची तारीख, मुलं किती आहेत वगैरे, तुम्ही अपात्र आहात का दोनपेक्षा जास्त मुलं असेल तर. तर अशा प्रकारे ही माहिती काही दिलेली आहे. इथे अधिवास तपशील विचारला, तुम्ही इंडियन आहात का, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, कास्ट कोणते आहे ते विचारलेलं आहे. त्यानंतर तुम्ही कास्टचा प्रवर्ग इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं इथे डोमेसाईल सर्टिफिकेट डिटेल्स, हे तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट टाकायचं आहे, डिटेल्स टाकायचे आहे. जर तुमच्या डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल तर जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यापैकी काहीतरी एक तुम्ही इथे टाकू शकता. इथे कुठून ऑथॉरिटी मिळाली आहे ते डोमेसाईल असेल तर तुम्हाला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असतं. त्याच्यानंतर डेट ऑफ इश्यू ज्या तुमच्या सर्टिफिकेटला असेल आणि तुमचा सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे आयडेंटिफिकेशन मार्क, जन्मखूण काय असेल तर तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, ते कंपल्सरी ऑप्शन नाही. जे स्टार मार्क आहे ते मित्रांनो इथे कंपल्सरी आहेत. इथे पॅन कार्ड होल्डर विचारलेला आहे, पॅन कार्ड तुमच्याकडे आहे का, किंवा यापैकी एक इथे दिले आहे minimum one identity proof is mandatory, यापैकी एक कोणतंही तुम्हाला इथे ID card इथे टाकायचं आहे आणि I accept करून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. मी पटकन मित्रांनो पर्सनल डिटेल माझी भरून घेतो आणि नेक्स्ट करतो. त्यानंतर मित्रांनो इथे बघा ॲडिशनल डिटेलमध्ये दिलेलं आहे. बघा, तुम्ही माजी सैनिक, एक्स सर्व्हिसमॅन आहात का, माजी सैनिक आहात का वगैरे इथे माहिती दिलेली आहे. माजी सैनिक नसाल तर इथे नो करा. फ्रीडम फायटर, त्याच्यानंतर स्पोर्ट पर्सन आहात का, फिजिकली हँडिकॅप आहात का, तर फार्मरचा मुली मुलगा आहात का. त्यानंतर डिपार्टमेंटल एम्प्लॉई डिटेल इथे विचारलेले आहे. डिपार्टमेंटल एम्प्लॉई तुम्ही असाल, राज्य सरकार, केंद्र सरकार, तुम्ही इथे येस करू शकता. प्रकल्पग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त आहात का, अंशकालीन उमेदवार आहात का. त्याच्यानंतर तुम्हाला अनाथ आहात का, तुम्ही ऑर्फन कॅटेगरीमध्ये येत आहे का.
यापूर्वी तुम्हाला परीक्षेसाठी प्रतिबंधित केलेला आहे का? त्यानंतर FIR, criminal केस वगैरे तुमचे काय आहे का? अरेस्ट वगैरे तुम्हाला कधी झाले आहे का कोणत्या गुन्ह्यामध्ये? फौजदारी खटला सुरू आहे का? सुरक्षिततेच्या कार्यवाही अंतर्गत शांतता चांगली बनवून स्थापना कोणते आणले आहे का? म्हणजे थोडक्यात ही ब्लॅकलिस्ट आहे मित्रांनो. इथे तुम्ही वाचा आणि <clears throat> yes no करा. विद्यापीठाकडून अन्यायकारक कारवाई केली आहे का? कोणतीही कारवाई केली आहे का? कोणत्याही न्यायालयामध्ये फौजदारी कारवाई केली आहे का? आपल्या विरुद्ध विभागीय चौकशी, न्यायालयीन चौकशी प्रलंबित आहे का? अशा प्रकारे मित्रांनो, हे क्वेश्चन येस और नो करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमचा ॲड्रेस विचारलेला आहे. मग ते तुम्ही टाकू शकता हाऊस नंबर, लोकॅलिटी, तुमचा गावाचं नाव, डिस्ट्रिक्ट. मी पटकन भरून घेतो. त्यानंतर मित्रांनो, इथे बघा, क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स डिटेल टाकायचं आहे. 10वी, 12वी कंपल्सरी जेवढे दिलेत, ग्रॅज्युएशन, त्या पोस्टनुसार तुम्हाला इथे क्वालिफिकेशन तुमचं टाकायचं आहे. आणि एक्सपिरियन्स तुम्हाला इथे एक्सपिरियन्स डिटेलमध्ये इथे ॲड न्यू रो करायचं आहे. इथे तुमचं ऑर्गनायझेशन म्हणजे कुठे काम केलं ते, संस्थेचं नाव, कोणत्या पोस्टवर होता ते, start date, end date, pay scale किती होतं तुमचं. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला इथे एक्सपिरियन्स ॲड करायचा आहे. इथे 10वीची डिटेल बघा, तुमचा इथे बोर्ड टाकायचा आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे की अदर बोर्ड आहे, तर तुम्ही इथे CBSE वगैरे असेल तर अदर येणार. महाराष्ट्र स्टेट बोर्ड, तुमच्या स्कूलचं नाव, इथे पर्सेंटेज, एकूण मिळालेले मार्क्स, टोटल मार्क्स, अशा प्रकारे तुम्हाला डिटेल भरायचे आहे. मी फटाफट माहिती भरून घेतो. त्यानंतर मित्रांनो बघा, इथे तुमचा एक latest photograph, passport size photo upload करायचा आहे. इथे अपलोड करायचा आहे फोटो. आणि इथे कॅप्चर इमेज म्हणजे तुमचा लाईव्ह वेब कॅमने तुमचा फोटो इथे कॅप्चर करायचा आहे. त्यानंतर इथे तुमची सही अपलोड करायची आहे. इथे सहीची साईज दिलेली आहे बघा, 80 टू 200 KB. फोटोची साईज चेक करूया आपण, 80 टू 200 KB. मित्रांनो, तुम्हाला फोटो, सिग्नेचर, डॉक्युमेंटची साईज करता येत नसेल तर आपण आपल्या चॅनलला एक ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, फोटो, सिग्नेचर, डॉक्युमेंटची साईज कशी करायची. त्यानंतर इथे तुम्हाला 10वीचा मार्कशीट आहे, 12वीचं मार्कशीट इथे अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंटची साईज मित्रांनो सर्व बघा, 100 टू 300 KB मध्ये तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर ते ID proof आपण जे काही अपलोड केले, डिटेल टाकले, एकच टाकलं असेल एकच करायचं, दोन असेल तर दोन अपलोड करायचे. PDF बनवून तुम्ही 100 ते 2 MBच्या याच्यामध्ये तुम्ही करू शकता. इथे बघा, इथे आणि इथे 1, 2, 2 ID card टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट टाकायचं आहे आणि तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट इथे टाकायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, इथे सर्व माहिती आपण एकदा प्रिव्ह्यू बघायचं आहे. इथून प्रिव्ह्यू बघायचं आणि सर्व माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर इथे डिक्लरेशन, इथे ऑनलाईन पेमेंट गेटवे करायचं आहे. इथे डिक्लरेशन सर्व ॲग्री करायचं आहे, टिक करायचं आणि मित्रांनो, इथे फायनल सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे सबमिट केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पेमेंट ऑप्शन येईल. पेमेंट तुम्ही UPI through, Google पेने करू शकता किंवा net banking, debit card, credit कार्डने तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. पेमेंट झालं, तुम्हाला सक्सेसफुली सबमिटेड म्हणून मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशनचे प्रिंट काढून ठेवायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हा फॉर्म फिलअप आहे. मी आता पेमेंट करत नाही आहे, कारण पूर्ण डिटेल्स माझ्याकडे काही चुकीच्या डिटेल्स टाकलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, हा DMERचा सरळ सेवा भरतीचा ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे. मित्रांनो, काही अडचण आली फॉर्म भरताना, काही माहिती कळली नाही तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देईन. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.